सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. शिरूर तालुक्यावरती अखंड प्रेम करणारे आणि या भागामधील अनेक प्रश्न मार्गी लावत असताना कधी विरोधात तर कधी सत्तेत राहून जनतेची सेवा करणारे व्यक्तिमत्व आदरणीय अजितदादा पवार यांचे निधनाची बातमी पाबळ येथे समजताच पाबळ या ठिकाणी शोकसभेचं आयोजन करण्यात आलं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आता पोरका झालाय. दादांचं जाणं पाबळकरांच्या मनाला चटका लावून गेला आहे. पाबळ इथे झालेल्या शोकसभेमध्ये अनेकांना आपले दुःखद विचार मांडताना अश्रू अनावर झाले. त्यापैकी पाबळ गावाचे पाणी हक्क परिषदेचे अध्यक्ष परमेश्वर चौधरी यांनी दादांनी केलेल्या कामाला दुजोरा देत आठवण अनावर झाली आणि भर सभेत त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळी अपघाती निधन झालं. खेड्यापाड्यापासून शहरी भागापर्यंत ज्यांना प्रश्नाची जाण असणारं नेतृत्व आज या महाराष्ट्रातून हरपलेलं आहे. दादांच्या जाण्यानं राजकारणामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि या भागातील सामान्य जनतेच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गेली टिटवाळी धरणाची पाणी गेली आणि त्या दिवशी नारळ फुटला, दराला आणलं आणि या भागाला, या पंचकृषीला हिरवा शालू, हिरवा शालू पांघरायचा का पाणी अजितदादा पवार साहेबांनी केलंय. राजा हो, अरे ही कामं काय अनेक कामं दादानी केली. तुम्हाला वाटतंय आता या पुणे जिल्ह्याचं काय झालंय, या महाराष्ट्राचं काय झालंय? असा नेता, असा माणूस परत होणे नाही. अरे शिवाजी महाराज परत झाले नाही, अरे तुकाराम महाराज परत झाले नाही, त्यांनी जर माऊलीसारखा माणूस परत नाही. आणि अशा कलियुगामध्ये राजकारणामध्ये परत असा माणूस होणे नाही. तुम्ही पक्ष बाजूला ठेवा आणि माणूस पहा, या माणसाची व्याख्या बघा. प्रशासनावर किती धाक होता आणि गोरगरिबा करता माणूस आठवा पगार जाती करता माणूस धावून येणारा माणसा. मित्रांनो, अहो, अनेक वेळा आम्ही बंद केलं, कळवळीच्या मिटिंग घेतल्या, पण दादा महाराजचा उंचाव भागाच्यामुळं काहीतरी आपण डोक्यात चालू आणि काहीतरी पाणी आलं ते होती. आता 4 दिवसापूर्वी बातमी ऐकली, की बाळा हो, MIDC मध्ये जमीन गेली असते, कोणाला जमीनचे पैसे मिळाले असते. राजकारण चांगलं आहे बाबा हो, पैसे घालू नका आणि आपला परपंच उजात करू नका. आणि पैसे गेलेले उद्याच काय? हा माणूस आता राजा होता, हा गोरगरिबांना न्याय देणारा होता. आज आपल्यातून काढा नाही, साहेबीला काढा नाही. आकाश हिमालय, आकाश सैनी कोसळला या महाराष्ट्रावर, पुणे जिल्ह्यावर. दादा, दादा, फार वाईट दिवस आता उगवला. तुम्ही आम्हाला सोडून जायला नको होते. जशी चाललेला आई लागती, वासराला गाई लागती. अरे तुमच्या घरात कारभारी चांगला पाहिजे, तुमच्या गावात कारभारी चांगला पाहिजे, तुमच्या जिल्ह्यात कारभारी चांगला पाहिजे. तसा माणूस हा परपंचापासून ते महाराष्ट्राच्या टोकावर, भारताच्या टोकावर सगळ्यांना न्याय देणारा कर्तव्य दक्ष माणूस आज महाराष्ट्राचा हिरा आपण समोर बसला आहे. दादा, आमच्या ह्या चितवाडी बाजारातलं हिरवगार झालंय ना या पंच.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.